खून करून परराज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात असणारे आरोपी निष्पन्न करून त्यांना 24 तासात गुन्हे शाखा युनिट 5 कडून अटक करण्यात यश आले असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 5चे शहरचे पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे यांनी दिली. 24 जून रोजी लुल्लानगर वानवडी पुणे येथे विक्रम बात्रा वसाहतसमोर केंद्रीय महाविद्यालयाच्या बाजूला एक अनोळखी इसमाचा अज्ञात इसमाने लाकडी दांडक्याने व धारदार हत्याराने वार करून खून केला म्हणून वानवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खुनाची खबर मिळताच युनिट 5 गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली असता मयताची ओळख पटेल अशी माहिती मिळून आली नाही. त्यामुळे गुन्हे शाखा युनिट 5चे शहरचे पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे यांनी युनिटकडील अंमलदार यांचे दोन पथके तयार करून वानवाडी व कोंढवा भागात रवाना केल्या. मयताचे फोटो सोशल मीडियावर प्रसिद्ध करून मयत इसम हा कोंढवा वानवाडी भागात राहत असल्याने त्या भागातील बातमीदार समाजसेवक यांना माहिती दिली असता मयत इसम हा अशरफनगर भागातील रहिवासी असल्याचे समजल्याने त्या भागात मयताचे फोटो दाखवले असता मयत इसमाचे नाव माविया लियाकत हुसेन पठाण, वय 22 वर्ष, राहणार अशरफनगर, गल्ली नंबर 11, कोंढवा, पुणे असल्याचे समजले. त्याचे घरी जाऊन व मित्रपरिवाराकडून माहिती घेतली असता मयत माविया पठाण याचे अरविंद अमृत कांबळे, राहणार 26, वय 26 वर्ष, राहणार GS tower building, market yard, Gultekdi, Pune बरोबर कौटुंबिक वाद होते. त्यानुसार कांबळेच्या घरी जाऊन शोध घेतला असता त्याच्या घराला कुलूप आढळून आले. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अरविंद अमृत कांबळे व त्याचा मित्र रोहित हनुमंत पुटगे, वय 19 वर्ष, राहणार कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर, कात्रज, पुणे हे बुलेट मोटरसायकलवरून कर्नाटकसाठी रवाना झाले आहेत. त्यामुळे युनिटकडील स्टाफने लगेचच कान्हा हॉटेल चौक, कोंढवा, पुणे येथे नाकाबंदी करून बुलेट मोटरसायकलची तपासणी करत असताना या दोघांना पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते यू टर्न घेऊन पळून जाऊ लागल्याने पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहटे यांनी त्यांच्यावर झडप घालून त्यांना ताब्यात घेतले. अरविंद कांबळे यांनी आपल्या चौकशीत बहीण प्रियंका अमृत कांबळे हिने 1.5 वर्षापूर्वी माविया लियाकत पठाण याच्यावर प्रेमविवाह केला होता, परंतु तो तिला त्रास देत होता, सोडचिठ्ठी देत नव्हता. त्यामुळे त्याला मोटरसायकलवर उचलून लुल्लानगर येथे निर्जनस्थळी नेऊन त्यास लाकडी दांडक्याने मारहाण करून खून केल्याचे सांगितले. आरोपी अरविंद कांबळे विरुद्ध इतरही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी गुन्हा शाखा अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5कडील पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहोटे, पोलीस अंमलदार राजेश शेख, पृथ्वीराज पांडुळे, शशिकांत नाळे, प्रमोद टिळेकर, विनोद शिवले, अमित कांबळे, रमेश साबळे, अकबर शेख, पांडुरंग कांबळे, स्वाती गावडे, शुभांगी म्हाळसेकर यांनी केली. Day today news, Pune.
Audio Jungle.